नमस्कार, मी तृप्ती पाटील स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे वाजले आहे साडेदहा आणि आम्ही आता आलो शिर्डीमध्ये. शिर्डीतलं वातावरण खरंच खूप छान आहे. आत्ता आम्ही फ्रेश होण्यासाठी जात आहोत. फ्रेश होऊन मग साई दर्शनासाठी जाणार आहोत. मंदिराच्या आवारात मोबाईल वापरण्यास मनाई आहे, त्यामुळे आम्ही मोबाईल गाडीतच ठेवून दर्शनासाठी जाणार आहोत. चला तर मग आपण दर्शन घेऊन नंतर भेटूयात. Bye bye. खूप छान प्रकारे साईबाबांचं दर्शन झालं आहे. गर्दी होती थोडी, पण दर्शन चांगल्या प्रकारे भेटलं आम्हाला. आत्ता आम्ही आलो आहे महाप्रसाद करण्यासाठी. येथे महाप्रसादाची उत्तम सोय केली आहे. स्वच्छता पण खूप छान प्रकारे केली आहे. बसण्याची सोयही उत्तम प्रकारे होती आणि महाप्रसाद तर खूपच छान होता. महाप्रसाद घेऊन आम्ही शिवसृष्टी म्युझियमला आलो. इथे प्रवेश फी दहा रुपये आहे. आतमध्ये फोन अलाउड नाही आहे, त्यामुळे फोन बाहेरच ठेवून आम्ही आतमध्ये गेलो होतो. पण खरंच खूप छान म्युझियम आहे. तुम्ही शिर्डीमध्ये आला तर या म्युझियमला नक्की भेट द्या. हे म्युझियम जिथे महाप्रसाद भेटतो तिथे वर वरच्या मजल्यावरच आहे. जर तुम्ही कधी शिर्डीत आलाच तर या म्युझियमला नक्की भेट द्या. खूप छान, खूप सुंदर असं म्युझियम आहे. साईबाबांचे दर्शन घेऊन आम्ही आता आलो शनी शिंगणापूरला. शनी शिंगणापूर हे असे एक गाव आहे जिथे घरांना दरवाजे नसतात आणि असं असूनही या गावात अजूनपर्यंत एकही चोरी झालेली नाही. हे या गावाचं महत्त्व आहे. तर चला आपण दर्शन घेऊया. दर्शनासाठी मंदिरामध्ये जाऊयात. आत्ता आम्ही म मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो आहोत. दर्शन झालेलं आहे आमचं. इथे शनिदेवांच्या मूर्तीला तेल वाहिलं जातं. जर आपल्याला मूर्तीजवळ जाऊन तेल घालायचं असेल तर तिथे पाचशे रुपये देऊनच आपल्याला एंट्री भेटते तेल घालण्यासाठी. तर आम्ही लांबूनच दर्शन घेतलं. इथे रक्तदान शिबिरसुद्धा ठेवण्यात आलेलं आहे. समोर बर्फी प्रसाद काउंटरसुद्धा आहे. इथून आपण प्रसाद घेऊ शकतो. मंदिराच्या पाठच्या बाजूला एक मोठंसं गार्डन आहे. खूप सुंदर गार्डन आहे. इथे आम्ही खूप फोटोशूटसुद्धा केलेले आहोत. मंदिराचा परिसर खरंच खूप सुंदर आहे.
छान आहे खूप. रात्रीचे दहा वाजले आहेत. आम्ही आता शनी शिंगणापूरचं दर्शन घेऊन रांजणगावला आलो आहे महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी. महागणपती हा अष्टविनायकांपैकीच एक आहे. या गणपतीचं महत्त्व म्हणजे हा नवसाला पावणारा गणपती असेही म्हटले जाते. आम्ही दर्शनासाठी मंदिरामध्ये पोचलो आहोत. मंदिर बंद होण्याची वेळ झालेली आहे, त्यामुळं आम्हालाही थोडं घाईघाईतच दर्शन घ्यावं लागलं महागणपतीचं, कारण आम्हाला खूपच उशीर झाला होता. दहा वाजले होतेच, त्यामुळं लवकर लवकरच दर्शन घ्यावं लागलं. पण उशिरा आलेल्याचा पण एक फायदा झाला, जे गणपतीच्या अंगावर चंदन लावतात ते त्यावेळेस काढायला सुरुवात केल्याने होती, तर ते चंदन आम्हाला भेटलं, तरी पण म्हणजे खूप मागून मागून भेटलं, ते देत नव्हते, तरीही आम्ही थोडं द्या द्या करून थोडंसं दिलं, पण ते चंदन आम्हाला गणपतीच्या अंगावरचं चंदन भेटलेलं आहे. दर्शन घेतलं आम्ही आणि आता आम्ही चाललो आहे रूम पाहण्यासाठी वन डे स्टेला. तर इथे आलो आहेत. हे मंदिराचंच होमस्टे आहे, पण इथे अवेलेबल नसल्यामुळे आम्ही बाहेरच रूम बघितले. चला बाय बाय, उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा.